काय काय केलं आपण आमचं काय आहे आमच्या बोलला काहीच नाही आहे त्या फरगापूरला काय झालं तिकडे काय झालं एवढं शिक्षण पस्तीस वर्षापूर्वी काय झालं क्विल मारत होता दारूच्या बाटल्या घेऊन गेला खोकत होतं फेर होता फमान होता बाई नाचत होती अरे तुम्ही मला तुम्ही माझ्या आयुष्यावर दारू पिताना पाहिलं पण आता विश्वास तरी माझ्याकडे नाही दारू पितो म्हणून मला कळत नाही मग त्यांनाही माहिती आहे त्यांच्याबरोबर मी पंचवीस वर्ष झालेलं आहे शंभरचा म्हटलं श्री तर पाय चाटा म्हटलं कोण पटेल काय गोष्ट तो खोटा का बोलता आणि प्रत्येक वेळेला आलं झालं की आहे आलं गेलं किती आहे आलं गेलं किती आहे काय बोलतोय पण फालतू सारखं हा फरक सारखं बोला ना काही काय पाचलट सारखं बोलतोय हा किती खालच्या थराला जाऊन आपण बोलतोय किती अस्लील बोलतोय महिला बघताय टीव्ही वी बायका बघताय कोरोना लोक बघताय आणि म्हणून मी परवा सांगितलंय तर नार्कोटेस्ट चाललो म्हणजे माहिती का तुम्हाला ते इंजेक्शन निघून टाकलं त्याला की पाच मिनिटं माणूस जे घरातील बोलतो मोठं बोलणारच नाही अरे पण त्याला इंजेक्शन द्या आणि त्याने विचारा परतापुर कराय का आहे होताय त्या छोट बोल माणूस म्हटलं मला बी द्या मला विचारला पर्धापूर काय झालं म्हणून मला विचारा त्याला विचारू मला बी विचारा ऐका तयार मग मायके श्रीडी मायक या विचारा श्री आहे कडे कोणती म्हणून चल ह्या मोबाईल मध्ये गायब झाली मी गायब झाली अरे म्हटलं बाबा तू या दोन असेल सुद्धा देऊ देऊ देवाला ठेवला रोज पूजा करता घरे आलो झालो काय बोलतोय आपण काय करतोय आपलं वय काय आपली सोय काय पण रोज बोलायचं अश्लील बोलायचं मी मान्य करतो की गिरीश भाऊ दारू पित नाही तंबाखू खात नाही गुटखा खात नाही त्यांना कुठलीही सवय नाही हे मी मान्य करतो त्यांना एकच सवय आहे ते तुम्हाला माहिती आहे त्यामुळे त्याच्यावर मी फारांना बोललेलं बरं आहे आणि आता तुमच्या ती जामनेरची सभा पाहिल्यापासून संतुलन बिघडलेलं दिसतंय त्यामुळे नरकोटेस वगैरे वर येत आहे माझं जर संतुलन बिघडलं असं तुम्ही म्हणता तर नार्कोटिक्स करायची गरज काय आहे माझं जर संतुलन बिघडलं तर मग आता तुम्ही नार्कोटिक्स करायची गरज काय मी तयार आहे परंतु आता करायची गरज काय जर माझं संतुलन बिघडलं तर याच्यामधून काही तथ्य निघेल का म्हणजे बोल बळबळ करणं खोटं करणं ते देवेंद्रजींच्या छत्रछायेखाली राहून फक्त मोठा झालेला माणूस आहे स्वतःचं कर्तृत्व शून्य आहे आणि त्यामुळे याला फार काही भाव देण्याचा अर्थ नाही आहे